नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाफ स्लीवसाठी लेटेस्ट डिझाईन बघणार आहोत. तर इथे बाहीची उंची 2.5 इंचला सुद्धा 1 पॉईंट कमी घेतलेली आहे मी आणि ही जी खालची पट्टी आहे तर हिची मी उंची घेतलेली आहे 1.5 इंच, 1.5 इंच आणि 2.5 इंच. तर एकूण मी उंची घेतलेली आहे इथे बघू शकता तुम्ही 4 इंच ते 3.75, सॉरी 3.75 इंचच आहे आणि तयार बाही ही आपली फक्त 2.75 इंच होणार आहे. तर त्यासाठी इथे अगोदर बाहीला शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या समोरासमोर ठेवून घेतलेल्या आहेत आणि आता बाह्यांना शिलाई टाकून घ्यायची आहे सर्व साईडने. आता इथे आपल्याला सर्व एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो बाहीच्या बरोबर फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाह्यांचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि इथे आता दोन्ही बाह्या रेडी झालेल्या आहेत. आता ही जी आपली पट्टी आहे तर हिलासुद्धा आता ब्लाऊज पीस जॉईंट करून घ्यायचा आहे. तर एक साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे या पट्ट्यांना. तर या पट्टीला एक साईडला शिलाई टाकत असताना शिलाई मार्जिन अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं अंतर ठेवून ही शिलाई मी टाकत आहे. कुठे किती शिलाई मार्जिन ठेवायचं आहे हे सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तयार बाही किती इंच होती हे सुद्धा तुम्हाला कळेल आणि तुमच्या बाहीच्या मापानुसार तुम्हाला बाहीची एक्स्ट्रा उंची किती घ्यायची हे सुद्धा कळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता शिलाई आतल्या साईडला ठेवून दुसऱ्या साईडने सुद्धा या पट्टीला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे दोन्हीसुद्धा पट्ट्या आणि बाह्या रेडी करून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे बघा, इथे हे जे आहे आपल्या बाहीचं सेंटर, सेंटरला मी एक टिक मार्क करून घेतलेली आहे आणि इथून 1.5 इंचपर्यंत एक टिक मार्क करायची आहे आणि दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंचवरती टिक मार्क करायची आहे त्रिकोण बनवण्यासाठी. आणि इथे हा त्रिकोण सेंटरला व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. बाहीच्या उंचीनुसार तुम्ही हा कमी जास्तसुद्धा घेऊ शकता. इथे बाही खूप छोटी आहे आपली, फक्त 2.75 इंची तयार बाही होणार आहे, त्यामुळे मी इथे 1.5 इंच उंची आणि 1 इंच रुंदी ठेवलेली आहे या त्रिकोणाची. तर आता इथे दोन्ही बाह्यांचा हा त्रिकोणी आकार कट करून घ्यायचा आहे. तर एकावरती एक बाह्या ठेवून घेतलेल्या आहेत व्यवस्थित आणि सेंटरला दुसऱ्या बाहीला सुद्धा मी कट देत आहे इथे. आता इथे बघा दोन्ही बाह्यांना कट देऊन झालेला आहे.
आता इथे मी हा त्रिकोणी कपडा घेतलेला आहे छोटासा आणि हा इथे बाहीच्या सरळ साईडने ठेवून बाहीच्या उलट्या बाजूने आता शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ही शिलाई टाकत असताना इथे थोडंसं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला इथे छोटे छोटे कट देता येतील बाहीला फोल्ड करण्यासाठी. इतके शिलाई मार्जिन ठेवून ही शिलाई टाकून घ्यायची आहे. आता ही शिलाई टाकलेली आहे, आतला हा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे हे थोडंसं टोक इथे एक्स्ट्रा शिलाई बरोबर आलेली नाही, त्यामुळे थोडीशी टोकाला एक थोडी शिलाई टाकून घेते. आता ही शिलाई व्यवस्थित टाकून घेतलेली आहे आणि आता इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे हे त्रिकोण आतल्या साईडला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फोल्ड झाला पाहिजे. तर हे असे कट देऊन झालेले आहेत आणि हा कपडा एक्स्ट्राचा कट करून घेतला आहे आणि हे आतल्या साईडला घालून घ्यायचे आहे पूर्ण. आता व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर वरच्या साईडने एकदम कॉर्नरनी एकदम शिलाई टाकून घ्यायची आहे. फिनिशिंगमध्ये शिलाई येऊ द्यायची ही, यामुळे आपली बाही खूप छान दिसणार आहे. तर ही शिलाई आता टाकून झालेली आहे, एक्स्ट्राचा कट करून घेतलेला आहे ते व्यवस्थित. आणि आता इथे आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. तर इथे ही पट्टी आपण रेडी करून घेतलेली आहे. तर या साईडने अशी पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि इथे शिलाई टाकून घ्यायची आहे, बाहीला जॉईन करून घ्यायची आहे. तर ही पट्टी जॉईन करत असताना इथे शिलाई मार्जिन अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकंच अंतर ठेवून ही सुद्धा शिलाई टाकून घ्यायची आहे. तर समजा आपण पट्टीला एक शिलाई टाकली होती तेव्हा अर्धा इंचमधलं अर्ध अंतर घेतलं होतं आणि आता इथे सुद्धा अर्धा इंचमधलं अर्ध अंतर घेत आहोत, म्हणजे पूर्ण एकूण आपलं शिलाई मार्जिन आपलं अर्धा इंच इथे झालेलं आहे आणि अर्धा इंच आपलं बाही जोडताना शोल्डरमध्ये जाईल. तर ही पट्टीला आता परत एकदा फोल्ड करून वरच्या साईडने एकदम साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे, त्यामुळे फिनिशिंग छान दिसते. आता हे अशा प्रकारे शिलाई टाकून झालेली आहे आणि हे एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. हा ब्लाऊज जो आहे तो साडीवरचा आहे, त्यामुळे आता बाहीला इथे लेस लावून घेणार आहे मी. तर ही लेस घेतलेली आहे साडीची आणि या पट्टीवरती ही लेससुद्धा आता आपल्याला सेट करून घ्यायची आहे. जर विदाऊट आपला ब्लाऊज असेल तर तेव्हा सिंपल पट्टीसुद्धा खूप छान दिसते, परंतु हा साडीवरचा ब्लाऊज असल्यामुळे इथे लेससुद्धा मी लावून घेत आहे. विदाऊट लेसमध्ये सुद्धा तुम्ही ही बाही तयार करून खूप सुंदर लुक येतो. तर अशा प्रकारे आता इथे दोन्ही साईडने लेसला शिलाई टाकून झालेलीच आहे आपली. आता इथे ही छोटीशी पट्टी घेतलेली आहे आणि हिला फोल्ड करून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. छोटी इथे दोरी बनवून घ्यायची आहे आपल्याला, थोडीशी जाडमध्ये, बारीक नाही बनवायची एकदम. आता हे कट करून घेतले आणि सुई दोऱ्याच्या मदतीने आपल्याला हे सरळ करून घ्यायचे आहे पट्टी. शिलाई आतल्या साईडला टाकून घ्यायची आहे.
आता इथे सुईदोरा घेतलेला आहे आणि सुईदोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत इथे आणि हे पूर्ण घट्ट बांधून आपल्याला इथे अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे छान प्लेट्स दिसतील इथे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता इथे आपण ही जी पट्टी तयार करून घेतली होती ती अशी इथे पॅक करून घ्यायची आहे आणि पाठीमागच्या साईडने याला हे एक्स्ट्राचं कट करून इथे व्यवस्थित शिलाई हातानेच पॅक करून घ्यायचं आहे किंवा मशीनवरती शिलाई टाकली तरीसुद्धा चालते, पण हाताने इथे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी आतल्या साईडला म्हणजे आतल्या जो बाहीचा कपडा आहे त्याला थोडेसे धागे टाकून घ्यायचे, म्हणजे हे जे पाठीमागची शिलाई आहे ती आपली समोरच्या साईडला फिरून येणार नाही, त्यामुळे हे असं व्यवस्थित पूर्ण पॅक करायचं आहे आणि या दोरीचे दोरेसुद्धा निघणार नाही, त्यामुळे भरपूर धागे मी टाकून घेतलेले आहेत आणि हे पॅक केलेलं आहे.
तर इथे डिझाईन आपली रेडी झालेली आहे आणि आता मी दुसरीसुद्धा बाही सेम अशीच बनवून घेणार आहे. तर मी एकदा उंची दाखवते तयार झालेली, 2.75 इंच रेडी बाही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.